लहान छोट्या मोठ्या सगळ्या प्रकारच्या डायमंडच्या गोल्डच्या सगळ्या jewellery इथं लावलेल्या आहे ना, आपण पण घातलेल्या आहेत बघा.
इथे जी ऑफर चालू आहे गोल्डच्या jewellery वर 20% फ्लॅट मेकिंगवर आहे 31 तारखेपर्यंत.
ओके, 31 तारखेपर्यंत. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला दिसलंच असेल jewellery घातलेली आहे, तर आपण कुठं आलेलो आहे तर सरांकडनं आपण जाणूनच घेऊया. पण आपण इथं आलेलो आहे Panvel मध्ये रोटरी क्लब फेस्टिवल या ठिकाणी सर, बरोबर?
येस,
तर तुमच्या शॉपचं नाव तर आम्हाला माहीतच पडलेलं आहे, पुना गाडगीळ ज्वेलर्स Panvel. तर Panvel मध्ये आणि अजून कोणकोणत्या ठिकाणी तुमचे ज्वेलर्सचे शॉप आहेत?
आमचं Mumbai रिजनमध्ये सगळीकडे स्टोर्स आहेत. पहिलं स्टोअर आपण Mumbai मध्ये ओपन केलं ते ठाणे, नंतर सेकंड ओपन केलं ते आपण Panvel, Panvel नंतर मग विलेपार्ले, गोरेगाव, विरार, बोरिवली, आत्ता रिसेंटली दादर आणि अपकमिंग आता खारघरला पण आपण चालू करतोय.
अच्छा, ओके ओके, अरे वा, ओके. तर तुम्ही Panvel चा तरी पत्ता सांगून द्या.
Panvel चा आमचा आहे दुकानाचा पत्ता Shree Sahay Galaxy apartment, MTNL office Shivaji Chowk, old Panvel.
okay Okay, आपण पत्ता स्क्रीनवर देणारच आहे, त्यांचा नंबर जोही आहे तो पण देऊ आपण. पण आता आपण आलेलो आहे Panvel फेस्टिवलमध्ये. तर Panvel फेस्टिवलमध्ये तुम्ही येत असणार तर 31 डिसेंबरपर्यंत आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता त्यांचं सगळ्यात लहान छोट्या मोठ्या सगळ्या प्रकारच्या डायमंडच्या गोल्डच्या सगळ्या jewellery इथं लावलेल्या आहे ना, आपण पण घातलेल्या आहेत बघा. तुम्हाला लॉंग मंगळसूत्र पाहिजे असेल, शॉर्ट हार पाहिजे असेल किंवा गळ्याशी पाहिजे असेल, छान छान कानातले आणि बांगड्या, तर तुम्हाला इथं आल्यावरती बघा सुंदर सुंदर डिझाईन दिसतील. इथं तर तुम्हाला जेवढे आहेत तेवढे, पण याहीपेक्षा तुम्हाला शॉपला पाहायला भेटणार आहे. तर सर तुम्ही अजून काही jewellery बद्दल माहिती सांगा.
Jewellery म्हणजे आपल्याकडे सगळ्या रेंजमध्ये jewellery आहे, जवळजवळ म्हणजे ट्रेंडी कल्चरल जे नेहमी जे आपले असतात ते पारंपरिक आणि ट्रेंड महाराष्ट्रीयन jewellery तर आपली हातखंड आहे त्याच्यामध्ये.
ओके, महाराष्ट्रीयन jewellery.
आणि तसंच आता जे काही वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत जे लोक हल्ली नवीन जनरेशन यूज करतात त्याही सगळ्या आपण सगळ्या व्हरायटीज ठेवलेल्या आहेत आपल्या दालनात पण आहेत आणि इथेही आणलेल्या आहेत आपण.
ओके, इथं तर सॅम्पल दिसतातच आहेत आम्हाला.
येस येस येस. इथे जी ऑफर चालू आहे गोल्डच्या jewellery वर 20% फ्लॅट मेकिंगवर आहे 31 तारखेपर्यंत.
ओके, 31 तारखेपर्यंत. ओके,
प्लस gold डायमंडच्या jewellery वर 100% नो मेकिंग आहे.
अच्छा,
आणि Silver जी आमची Silver स्टाईल म्हणून jewellery आहे, buy 2 get 1 free पण आहे आपल्याकडे इथे.
अरे वा, पण ते 31 पर्यंत आहे.
हे सगळं 31 तारखेपर्यंत आहे फक्त रोटरी क्लबच्या एक्झिबिशनमध्ये इथे आहे.
ओके, शॉपला नाही आहे, इथं आहे.
पण आपण रोजच्या रोज काढतोय, तर त्याच्यामध्ये हां लकी ड्रॉ पण आपण रोजच्या रोज इथे काढतोय, तर त्याच्यामध्ये एक आकर्षक बक्षीस पण दिलं जातंय रोज.
अच्छा, ओके. पण ते कसं म्हणजे लास्टला
लास्ट म्हणजे साधारण एक 8:45च्या 9:45च्या दरम्यान आपण ते करतोय,
डेलीचं. अच्छा अच्छा, ओके.
डेलीचं करतोय.
तर लवकर या आणि तुमचा नंबर पत्ता काय आहे त्यांच्या इथं देतीलच कुपन.
खूप छान वाटलं तुमचं या ठिकाणी बघून आणि शॉप पण आहेच, तर शॉपलाही आपण नक्की व्हिजिट देऊ. तुम्ही आता इथं 31 तारखेपर्यंत जर आहोत तर तुम्ही इथं या आणि छान छान दागिने घ्या, इथं घ्या किंवा शॉपला घ्या.
31 तारखेपर्यंत आहोत आम्ही इथे.
तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.